गर्भवती महिलांनी विसर्जन करू नये किंवा तिथं जाऊ नये गणपतीच्या विसर्जनाला असं म्हणतात.
खरं तर आपल्याकडे जो मूळ शास्त्रामध्ये जो नियम आहे ना, गर्भवती स्त्रीनी जे काही पालन करायचे नियम आहेत. आता लोक विचारतात आमच्या घरात गर्भवती स्त्री आहे, मग तिने पूजेला कितव्या महिन्यापर्यंत पूजा केलेली चालते? तर धर्मशास्त्रांनी सांगितलंय आपल्या धर्मसिंधूत 7व्या महिन्यापर्यंत तिने कोणतीही पूजा व्रत करायला हरकत नाही. 8व्या 9व्या महिन्यामध्ये ना मात्र नाही करायचं, हे तिच्यापुरता तो नियम झाला. पण एखादी गर्भवती महिला जर का आपल्या घरामध्ये असेल तर गणपती बाप्पाचं विसर्जन आम्ही करत नाही किंवा आमच्यात करत नाहीत, हे जे मात्र सांगितलं जात आहे याला कोणताही शास्त्रीय आधार नाही. एक घटना घडली अशी, वेड्यासारखा मूर्ती ठेवून दिली गर्भवती महिला आहे म्हणून, आणि ती कपाटावर ठेवली, ते मांजर गेलं तिथे खेळत, ते लावला धक्का त्या गणपतीला, वरनं खाली पडला. आणि मग घाबरा घाबरी, मग प्रचंड टेन्शन, मग त्या आजारपण, त्या विचार करून की असं कशी घटना घडली. मग ही घटना घडली का, तर तुम्ही तो सांभाळलात म्हणून. बरं, सांभाळायचा तो ते नीट तरी. आपल्याकडे मातीचा गणपती सांभाळून ठेवावा गर्भवती महिला असताना असं कुठेही सांगितलेलं नाहीये. आणि उगाचच मला एकाने सांगितलं की असा गणपती जर का विसर्जन केला तर गर्भाला त्याचा दोष निर्माण होतो, म्हणजे गर्भपातही होऊ शकतो. पण हे उगाचच आपण त्या बाप्पावरती आरोपण करतोय. वस्तुतः चांगली संतती, चांगलं आरोग्य, चांगली बुद्धी देण्याकरता तो तुमच्या घरामध्ये आलेला आहे, त्याला कशाला तुम्ही डांबून ठेवता?